माझे नुकताच माझा जॉब सोडला होता, कारण तिथे काम जास्त आणि पेमेंट कमी होता. तसेच तो फार चिडचिड करायचा. म्हणून मी आता विचार केला की शहरात जाऊन नोकरी करायचे. मी गावात राहत असल्यामुळे इथे नोकरीचे जास्त प्रमाण नव्हते. तसेच मला लवकरात लवकर नोकरी शोधायची होती, कारण आर्थिक अडचण होती. घरी आई बाबा होते, पण त्याच्याने जास्त काम होत नव्हते. मी मित्रांना आणि अनेक लोकांना नोकरीबद्दल विचारू लागलो. तर मला काही दिवसांनी माझ्या मित्राचा कॉल आला. तो म्हणू लागला, काही माणसाची एका कंपनीत आवश्यकता आहे आणि म्हणू लागला, पण तुला भाड्याने खोली शोधावं लागेल, कारण आम्ही आधीच 4 मित्र सोबत राहतो. मी लगेच 2 दिवसांनी घरच्यांना सांगून त्या कंपनीत गेलो आणि मला तिथे नोकरी मिळाली. आता प्रश्न होता भाड्याचा खोलीचा. मी त्याच कंपनीच्या काही दूर खोली शोधण्यासाठी गेलो. त्या एरियामध्ये फार लोक भाड्यानेच राहत होते. मी तिथे विचारू लागलो आणि समोर जाताना एक बाई दिसली. पाहायला साधारण आणि तिचे राहणीमान पण साधारण. मी तिला म्हणालो, वहिनी एखादी रूम भाड्याने आहे का तुमच्याकडे? तर ती म्हणाली, माझ्याकडे तर नाही आहे, पण आमच्या 2 घर सोडून आहे. ते आताच 2 दिवस झाले गेले सोडून. मी गेलो तर दार लावून होते. मी परत तिच्याकडे आलो आणि तिला म्हणालो, त्याचे दार लावून आहे, तुमच्याकडे त्याचा नंबर आहे का? तर तिने मला त्यांना कॉल लावून दिला आणि मला विचारपूस केली. मी त्याला सर्व खरे सांगितले. त्यानंतर त्याने त्याच वहिनीला ॲडव्हान्स द्यायला लावला आणि उद्यापासून राहायला येऊ शकतो म्हणाले. मी फार खुश होतो, कारण एकाच दिवशी मला जॉब आणि खोली भेटली होती. मी चे आभार मानले आणि ॲडव्हान्स देऊन गावांसाठी निघालो. घरी येऊन आई बाबांना सर्व घडलेल्या गोष्टी सांगितल्या आणि ते पण ऐकून खुश झाले. 2 दिवसांनी मी थोडे सामान घेऊन खोलीसाठी निघालो. तिथे पोहोचल्यावर खोलीवर गेलो. खोली बंद होती. मी बाजूच्या वहिनीकडे चाबीसाठी गेलो तर मला कोणीच दिसले नाही. मी 1-2 आवाज देऊन सुद्धा कोणी बाहेर आले नाही. आता मी जोरात दार वाजवले तर वहिनी बाहेर आली, पण तिची अवस्था वेगळी होती आणि तिचा चेहरा उतरला असून ती रडत होती असे वाटत होते. मी तिला चाबीसाठी विचारले आणि म्हणालो, वहिनी तुम्ही रडल्यासारखे वाटत आहे, काही प्रॉब्लेम आहे का? तर तिने मान हलवून नाही म्हणाली आणि मला चाबी दिली, पण तिच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होते की रडत होती म्हणून. मी चाबी घेतली आणि रूम मध्ये गेलो. माझी रूम 2 खोल्यांची होती आणि खोल्या फार लहान होत्या, पण माझे काम चालेल अशा होत्या. आता माझे काम चालू झाले. आता ती मला दिसली की तिच्याकडे बघून स्माईल द्यायचो आणि वेळ असेल तर बोलायचो. असेच काही दिवस सुरू राहिले. एकदा ती माझ्याकडे आली आणि म्हणाली, मला काही वस्तू हव्या आहेत तर तू आणून देणार का? मी तिला हो म्हणालो आणि तिला त्या वस्तू आणून दिल्या. त्या दिवशी मला तिचा नंबर पण मिळाला. हळूहळू आमचे बोलणे वाढू लागले आणि ती मला थोडे जास्त पण कामे सांगू लागली.
पण मी तिच्याकडे जास्त जात नव्हतो, कारण तिचा नवरा मला बरोबर नाही वाटला. आता आमचे हळूहळू मित्रतामध्ये रूपांतर होत होते. तसेच आमचे बोलणे कॉलवर पण होऊ लागले. पण ती काम असेल तेव्हाच कॉलवर बोलायची आणि रोजच्या झालेल्या गोष्टीबद्दल सांगायची. पण मला नेहमी वाटायचे तिच्या मनात काहीतरी लपले आहे, पण ती सांगत नव्हती. हळूहळू आम्ही बोलून मी तिचा विश्वासू व्यक्ती झालो होतो आणि ती मनमोकळ्यापणाने बोलू लागली होती. आता मला इथे राहून 3 महिने झाले असून तिचा माझ्यावर विश्वास पूर्णपणे झाला होता. मला ती आवडू लागली होती. आता आम्ही सर्व गोष्टी एकमेकांना सांगू लागलो आणि ती पण आपल्या आयुष्याच्या गोष्टी माझ्या समोर मांडू लागली. एक दिवस मला तिचा कॉल आला. तिच्या आवाजवरून वाटत होते की काहीतरी प्रॉब्लेम आहे. मला तो आवाज ऐकून बरोबर नाही वाटले. मी तिला म्हणालो, काय झाले, तुझा आवाज का बर रडल्यासारखा येत आहे? तर तिने मला व्हिडिओ कॉल करायला लावला आणि व्हिडिओ कॉलवर बघतो तर तिचे डोळे सुजल्यासारखे वाटत होते आणि तिचे केस पण विस्कटलेले होते आणि सर्वत्र सामान पडले होते. मी तिला विचारले तर म्हणाली, माझ्या नवऱ्याने मला मारले. मी तुला आतापर्यंत नाही सांगितले, पण आज सांगत आहे की माझा नवरा नेहमी दारूच्या नशेत मला मारझोड करतो, नेहमी मला त्रास देतो. पण मला वाटले तो कधीतरी सुधरेल, पण आज त्याने शिल्लक कारणावरून मला फार मारले. मी तिला म्हणालो, तू त्याचा आई बाबांना का नाही सांगत? तर ती म्हणाली, त्याचा माझ्या नवऱ्यासोबत काही घेणे देणे नाही आहे, कारण त्याच्या वागण्यावरून ते पण त्रासून गेले आहे, म्हणून आम्ही इथे भाड्याने राहतो. मला हे ऐकून फार वाईट वाटले आणि त्या दिवशी ती माझ्यासोबत फारच वेळ बोलली. तिने आपल्या मनातल्या सर्व गोष्टी सांगितल्या. मला पण प्रश्न पडला होता, कशा प्रकारे तिची मदत करावी. मी तिला विचारले, आता कुठे गेला तुझा नवरा? मी त्याला म्हणाली, मी तुझी तक्रार करायला जात आहे. तर तो लवकरच गेला. त्या दिवशी हिंमत करून मी तिला जेवण घेऊन गेलो, कारण मला माहीत होते ती जेवण करणार नव्हती. तसेच तिला माझ्या समोर जेवण करायला लावले. तिने जेवण केले आणि मी आपल्या घरी आलो. आता मी तिच्यासोबत रोज बोलत होतो आणि तिला फार गोष्टी समजून सांगत होतो. मी तिला म्हणालो, तू अगोदर एक काम बघ आणि आपले आयुष्य जग, त्याचे त्याच्यावर सोडून दे. आता तिचे आणि माझे बोलणे रोज होऊ लागले आणि ती माझी सांगितलेली प्रत्येक गोष्ट ऐकू लागली. काही दिवसांनी तिच्या सासरमधून कॉल आला की तिचा नवरा तिथे आला होता आणि तिथे पण झगडा करत होता, म्हणून त्यांनी शेवटचे विश्वास ठेवून त्याला दारू सोडण्याच्या केंद्रामध्ये 6 महिन्यासाठी पाठवले आहे.
मी वहिनीला काम लागेपर्यंत काही मदत केली, तिला काही किराणा पण आणून दिला. वहिनीला आता काम लागले होते आणि कामामुळे ती व्यस्त राहू लागली. तसेच रोज माझ्या सोबत बोलायची. या सर्व गोष्टीमुळे तिला फार बरे वाटू लागले आणि ती थोडी हसू लागली. असे होत असताना फार दिवस जात होते आणि तिचे मन माझ्या मनाला जुळू लागले होते. तसेच मला तर ती आवडतच होती. आता आमच्या गोष्टी थोड्या वेगळ्या होऊ लागल्या आणि त्यामुळे आमच्या मनात हालचाली निर्माण होऊ लागल्या. तसेच आमची जवळीकता वाढू लागली. आता ती कधी न ऐकलेल्या गोष्टी माझ्या समोर मांडत होती आणि त्यामुळे माझ्या अंगात आग सुटत होती. त्यावेळेस असे वाटायचे की तिच्याकडे आताच जावे आणि तिला पण असे होऊ शकत नव्हते. तिच्या त्या गोष्टीमुळे तिच्या शरीरात पण थरकाप सुटायचा. पण आमचा कामाचा वेळ वेगवेगळा असल्यामुळे आम्हाला भेटायला वेळ मिळत नव्हता. एकदा आम्ही बाहेर भेटण्याचा निर्णय घेतला. मला त्या दिवशी सुट्टी होती आणि ती कामावरून आली होती. आम्ही बाहेर गेलो. आम्ही जेव्हा जात होतो तेव्हा तिचा हात पकडून आम्ही चालत होतो. मला तर फार छान वाटत होते आणि आम्ही फार कमी वेळात एकमेकाचे होऊ लागलो होतो. त्या दिवशी आम्ही फिरलो आणि बाहेर जेवण पण केले. त्या दिवशी तिच्या चेहऱ्यावर फारच खुशी दिसून येत होती आणि मला ते पाहून छान वाटत होते. अनेक दिवसानंतर ती मला हसताना दिसली. आता आम्ही फारच जवळ आलो होतो, तसेच आमचे वागणे त्यापेक्षा वेगळे झाले होते. आणि एक दिवस तिने बनवलेले जेवण घेऊन माझ्याकडे आली. ती आली आणि माझ्याजवळ बसून म्हणाली, आज फार छान जेवण बनवलेले आहे, जेवण करून घे. मी तिच्याकडे बघत म्हणालो, फार दिवसाची मला भूक लागली आहे आणि मला केव्हापासून तुझ्या जेवणाची वाट होती. ती माझ्याकडे बघून म्हणाली, तर कर ना जेवण, तुला कोणी रोखले आहे? आणि माझ्याकडे बघू लागली. तिला माझे बोलणे योग्य प्रकारे कळले होते. आता आम्हाला रोखणार कोणीच नव्हते आणि ती वेळ मला भारावून टाकत होती. आता मी हळूहळू स्पर्श आणि माझ्या स्पर्शामुळे तिला आनंद होऊ लागला. आता आम्ही प्रेम व्यक्त करू लागलो आणि त्यामुळे तिचा चेहरा लाल होऊ लागला, तसेच तिचा श्वास वाढू लागला. मी माझ्या गोष्टीत अगदी खोलवर जात होतो, तसेच त्यामुळे तिची हालचाल अजून जास्त गतीने वाढत होती आणि तिचा तो प्रतिसाद मला घायाळ करत होता. तिला अनेक दिवसानंतर हा आनंद मिळाल्यामुळे तिच्या चेहऱ्यावर एक विलक्षण प्रेम दिसत होते. आम्ही काही घाई न करता आपल्या कामात व्यस्त राहून पूर्णपणे जुळले होतो. आम्हाला तो सहवास फार दिवसांनी लाभल्यामुळे आम्ही त्याच्या पुरेपूर आनंद घेऊ लागलो. आता आमचा आनंदाला जास्त वेळ होऊन सुद्धा आम्ही दूर होण्यास तयार नव्हतो. पण आता आम्ही शेवटच्या टोकापर्यंत पोहोचलो असून त्या आनंदाची शेवटची वेळ आली.
त्यानंतर मी जेवण केले. नंतर सुद्धा आम्ही असेच त्या सहवासात वावरत गेलो आणि तिला यामुळे फार खुशी होऊ लागली. आता 6 महिने कसे गेले माहीत नाही पडले. पण आता तिचा नवरा आला होता आणि त्याने तिला माफी मागून एक शेवटची अवसर मागितला. तिने पण त्याला शेवटचा अवसर दिला आणि ते सोबत राहू लागले. आता मला ते दिवस फक्त आठवणीत आहे आणि ते दिवस आठवले की मला फार छान वाटते. आता ती मला दिसली की फक्त आम्ही एकमेकांकडे बघतो. मित्रांनो, गोष्टी आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.